प्रकारे ते करेल, कारण एक तर यंग ब्लड, म्हणजे मांजरेकर म्हातारे आहेत असं नाही मी म्हणत आहे, <laughs> पण एक वेगळी एनर्जी. ऑफकोर्स आमच्याच चॅनलचा प्रोग्राम असल्यामुळे आम्ही चॅनलला सांगू शकतो की एक मिनिट आपलं शूटिंग थांबवा, आम्हाला ते बिग बॉस बघू दे. <laughs> आणि पार्टिसिपंटची नावं माहीत नाहीत अजून खरं तर.
सांगा सांगा कोण आहे तुमच्या ओळखी?
नाही नाही, <laughs> मला तिकडनं सलमान खानपासून सगळ्या तर माझी तर प्रामाणिक इच्छा होती की मला त्याचा पार्ट असायला आवडला असता, पण ठीक आहे. <laughs> पुढे कदाचित हिलाही मी माझ्या कटात सामील करून घेईन असं मला वाटतंय आत्ता. तर बघूया आपण आता पुढे हिचा नक्की काय कसा कायापालट होतोय हिच्या रोलचा जान्हवीचा. पण पडद्यामागचे खरं तर शातीर दिमाग हे आमचे आहेत आणि त्यात माझी मुलगी.
खरं तर प्रत्येक छोट्या पडद्यावरच्या मालिकेत काही ना काहीतरी मोठा ड्रामा घडवण्यासाठी दोन शातीर डोकी लागतात आणि तीच डोकी आज अंतरपाट ही नवी मालिका आपल्या भेटीस येते. त्या मालिकेतले हे दोन चेहरे आहेत जा हा सगळा गोंधळ, सगळा ड्रामा हे दोघं करणार आहेत. आता हे दोघं नेमकं काय ग- गोंधळ घालणार आहेत? पूर्ण हा पूर्ण मालिकेतला सगळ्यात मोठा ड्रामाचा सतरंज तुम्ही आहात.
हो, दिसत नाही असं, पण पडद्यामागचे खरं तर शातीर दिमाग हे आमचे आहेत आणि त्यात माझी मुलगी खरं तर सामील नाही आहे, कारण ती मुलगी ही एक बळी आहे माझ्या सगळ्या कटकारस्थानांचा. पण मी एकटाच नाही आहे, माझ्याबरोबर मी अनेक लोकं फोडलेली आहेत ह्या परिवारामधली की ज्यांच्याबरोबर मी हा सगळा खेळ खेळतोय. त्यामुळे तो खेळ खूपच ड्रॅमॅटिक आणि रहस्यपूर्ण असा भरलेला आहे. सो तो दिसेल आपल्याला.
अरे हे दोघं दोन कुटुंबावर भारी पडणार आहेत.
अ, हो, पण जसं तू म्हणालीस की अ, मी भारी पडतेय, नाही नाही, जसं माझे वडील म्हणाले, मी या सगळ्यांचा बळी आहे आणि अ, ह्या कटकारस्थानाचे बळी आम्ही तिघं जण पडतो, मी, अ, जान्हवी, क्षितिज आणि गौतमी. आणि ह्या सगळ्याचा परिणाम त्यांच्या तिघांच्याही आयुष्यावर होतो आणि तो काय होईल ते तुम्हाला बघायला आवडेल.
बरं, तुझी ही पहिली पहिली मालिका आहे?
नाही नाही, दुसरी.
दुसरी. सो दुसरी मालिका आहे आणि एवढं छान भूमिका वाटायला आली आहे, किती एक्साइटमेंट आहे आणि एवढं साथ चांगली मिळाली. त्यामुळे पहिली गोष्ट मालिकेत विलनची गरज असते, भले मग तो मेल असो फिमेल असो. आणि ठीक आहे, मुलीसाठी तर सगळ्या गोष्टी
नाहीये, वादच नाही आहे. आणि व्हिलन तर असायलाच हवा, कारण व्हिलनशिवाय ड्रामा नसतो. चांगल्या माणसांमध्ये काही ड्रामा घडत नाही बेसिकली.
आणि मालिकाच होत नाही मुळात.
करेक्ट. <laughs> त्यामुळे पुढे पुढे कदाचित हिलाही मी माझ्या कटात सामील करून घेईन असं मला वाटतंय आत्ता. तर बघूया आपण आता पुढे हिचा नक्की काय कसा कायापालट होतो हिच्या रोलचा जान्हवीच्या, ते आपल्याला कळत राहीलच.
बरं, जान्हवी हे पात्र आहे तुझं, किती सोज्वळ आहेस आणि बाबामुळे किती या सगळ्याला बळी पडणार आहेस. बाबा किती तुला म्हणतात ना सतरंज म्हणून वापर तुझा, तुझ्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवणार.
अ, हो, पण प्रत्येक मुलीसाठी तिचे वडील असे नसू शकतात ना. म्हणजे माझ्यासाठी माझे वडील असेच आहेत की ज्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. अ, ज्यांना मी जर काही सांगितलं की डॅड मला ही डॉल आवडली आहे, तर तसे चार डॉल ते मला आणून देतील. माझ्यासाठी माझे वडील असेच आहेत. हां, पण जेव्हा मला काही गोष्टी कळतील त्या प्रत्येक मुलीसाठी, लेकीसाठी त्या शॉक्ड असतील. सो येस, मलाही अ, ह्या पात्र म्हणून त्यांचे वेगवेगळे शेड्स कळत जाणार आहेत जान्हवी म्हणून, आणि मज्जा येणार आहे बघणाऱ्यांना.
नक्कीच. बरं, बिग बॉस सीझन फाईव्ह येतोय, किती एक्साइटमेंट आहे?
अरे खूपच एक्साइटमेंट आहे खरं तर. अ, माझी तर प्रामाणिक इच्छा होती की मला त्याचा पार्ट असायला आवडला असता, पण ठीक आहे. <laughs> पण नाही, बिग बॉस ह्यावेळेला आणि अ, रितेश देशमुख स्वतः असणार आहेत, त्यामुळे एक वेगळीच एक्साइटमेंट आहे. आणि पार्टिसिपंट्सची नावं माहीत नाहीत अजून खरं तर.
सांगा सांगा कोण आहे तुमच्या ओळखी?
नाही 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 नाही. <laughs> मला तिकडनं सलमान खानपासून सगळ्यांचे फटके पडतील, <laughs> त्यामुळे आपण बघत राहूया. पण बिग बॉस खूप इंटरेस्टिंग असेल एवढं मात्र नक्की जाणवत आहे.
मालिका सुरू असताना, शूटिंग चालू असताना किती बघायला वेळ मिळणार, किती वेळ काढणार?
काढणार ना, दोन शॉटच्या मध्ये आपल्याकडे मोबाईल स्क्रीन असतात आणि आता ओ टी टी व्हर्जन पण येत आहे बिग बॉसचं, त्यामुळे अं, मध्ये मध्ये आम्हाला बघता येईलच. आणि ऑफकोर्स आमच्याच चॅनलचा प्रोग्राम असल्यामुळे आम्ही चॅनलला सांगू शकतो की एक मिनिट आपलं शूटिंग थांबवा, आम्हाला ते बिग बॉस बघू दे. <laughs>
हो, मी खूप एक्सायटेड आहे बिग बॉससाठी आणि पर्सनली मला रितेश देशमुख प्रचंड आवडतो. मी अ, खूप पूर्वीपासून, खूप लहानपणापासून आणि त्यांचा जो पेअर आहे त्याची मी भयंकर फॅन आहे, त्यामुळे मला मज्जा येणार आहे आणि एकाच चॅनलवर काम करणार आहोत आम्ही.
येस,
सो येस, एक्साइटमेंट आहे मला फार.
तिला काय करायचंय, प्रमोशनच्या निमित्ताने स्टेजवर रितेश बरोबर उभं राहायचंय.
ऍक्च्युली ही आयडिया चांगली तू सुचवली आहेस.
हरकत नाही आपण.
हो हो, म्हणजे बिग बॉस मध्ये आम्ही आमचं प्रमोशन करण्यासाठी जाऊ शकतो नक्कीच, नाही का?
हो ना, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
नाही झालं, मालिका आली आता बिग बॉसला वेळ आहे, त्यामुळे जुनी झाली तुमची मालिका.
नाही नाही, तरी आम्ही जाऊ, असं काय.
हो, खरं खरं, वादच नाही आहे.
हो हो हो,
तिचे स्वप्न तिकडे रंगतायत पूर्णपणे.
माझ-, माझं ठरलंय आता, त्या-, त्यांचं ते मला माहिती नाही, माझं ठरलंय सगळं.
बरं, ती रितेशला भेटेल, मी जेनेलियाला भेटेल ना. <laughs>
रितेश बरोबर कॉन्ट्रॅक्ट झालाय, जेनेलिया बरोबर नाही झालाय.
डॅड, मी आहे तिथे, इथेच आहे मी.
या, okay. <laughs>
बरं, मांजरेकर जशी शाळा घेतात, रितेश तसं घेऊ शकेल का? आणि रितेशची शाळा कशी असेल?
Hundred and ten percent Riteish कमाल आहे. मी जो काय रितेश अं, देशमुखांना ओळखतो त्याप्रमाणे मी सांगतोय. अं, रितेश फारच इंटरेस्टिंग प्रकारे ते करेल, कारण एक तर यंग ब्लड, म्हणजे मांजरेकर म्हातारे आहेत असं नाही मी म्हणत आहे, <laughs> पण एक वेगळी एनर्जी रितेश घेऊन येईल आणि रितेशच्या ओळखीचे सगळे लोक असतील, कारण रितेश मराठीमध्ये खूपच काम करायला लागलेलं आहे आणि मरा रितेशला मराठीची खूप चांगली माहिती पण आहे. त्यामुळे आणि बरं, अख्खा राजकारणाचा वारसा घरंदाजपणे त्याच्याकडे आलेला आहे, त्यामुळे ते राजकारण कसं खेळायचं बिग बॉसमध्ये हे रितेश फार चांगलं करू शकेल.
Thank you so much. Thanks a lot.
Thank you.